या बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे हा सराईत गुन्हेगार असल्याचं कळतंय. आरोपी राजकीय पक्षाचा कार्यकर्ता असल्याची माहिती देखील समोर आली आहे. पोलीस तपासातून ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. Swargate बस स्थानकावरील बलात्कार प्रकरणातील दत्तात्रय रामदास गाडे हा सराईत गुन्हेगार असल्याचं काही पुरावे तपासादरम्यान समोर आलेले आहेत, तर काही राजकीय आणि पोलिसांच्याही संपर्कात असल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. तर आरोपी दत्तात्रय गाडे याचा शोध घेतला जातोय, तो फरार आहे आणि हा आरोपी सराईत गुन्हेगार असल्याची माहिती समोर आलेली आहे. शिवशाही बसमधील तरुणीवर बलात्कार प्रकरणात आता ही महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. जो आरोपी आहे दत्तात्रय गाडे हा सराईत गुन्हेगार असल्याचं कळतंय. या संदर्भातली अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडनं. निलेश, बलात्कार प्रकरणातली हा जो आरोपी आहे तो सराईत गुन्हेगार आहे आणि त्यासोबतच तो एका राजकीय पक्षाचा कार्यकर्ता आहे असं देखील बोललं जाते, काय माहिती आहे?
नक्कीच खरं तर या प्रकरणामध्ये पोलिसांच्या प्राथमिक तपासामध्ये जो संशयित आरोपी आहे गाडे हा खरं तर एका राजकीय पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि एवढंच नाही तर त्याचे काही पोलिसांसोबतही संबंध असल्याचं प्राथमिक माहिती मिळत आहे. खरं तर आरोपी हा जो आहे तो सातत्याने Swargate परिसरामध्ये रेंगाळत थांबत असतो आणि त्याची मोडसच आहे की अशा व्यक्तींना आपल्या जाळ्यामध्ये ओढायचं. एवढंच नाही तर पोलीस तपासामध्ये काही मुलींनाही त्यांनी फसवल्याची माहिती समोर आलेली आहे आणि पोलीस अधिकारी जे आहेत ते राजकीय अधिकारी आणि त्याला मदत करणाऱ्या पोलिसांचीही या ठिकाणी चौकशी करत असल्याची सूत्रांची माहिती आहे. एकूण या प्रकरणात जर बघितलं तर हा सराईत आरोपी आहे, त्याचे राजकीय आणि पोलीस संबंध आहेत का अशा प्रकारची आता चर्चा सुरू आहे. त्या अनुषंगाने पोलीस अधिकारी जे आहेत ते तपास सुद्धा करतायत. मात्र या प्रकरणामध्ये नक्की पुढे काय होतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र या ठिकाणी त्याचे राजकीय कनेक्शन आणि पोलिसांसोबत काही मैत्री संबंध असल्याची माहिती ही आहे असल्याचं समोर येत आहे.
धन्यवाद निलेश, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.